भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा देवणी शहर तसेच भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून मी अ, गेले चार दिवस झालं नगरपंचायत देवणी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो होतो. आज चौथा दिवस होता, म्हणजे माझं उपोषणाला बसून मी नगरपंचायतला काही भ्रष्टाचार झालेला आहे जवळपास दोन अडीच तीन कोटीचं, त्या भ्रष्टाचाराची माहिती मागण्यासाठी देवणी नगरपंचायतला उपोषणाला बसले असता माहिती ही म्हणजे न देण्याचं काम नगरपंचायत करत होती. आज म्हणजे अ, बऱ्याच मुद्द्यावर मी माहिती मागितली, त्याच्यातल्या काही मुद्द्यावर मला माहिती दिलेली आहेत आणि काही मुद्दे हे प्रलंबित ठेवलेले आहेत. माहिती देत
माहिती न देणं म्हणजे तुम्हाला भ्रष्टाचार झाल्याचा संशय?
मला माहिती अ, न देणं म्हणजे शंभर टक्के त्या ठिकाणी नगरपंचायतला भ्रष्टाचार झालेला आहे. नप फंड आणि दलित वस्ती या दोन अ, हेडमध्ये शंभर टक्के नगरपंचायतनं अ, भ्रष्टाचार केला आहे असं मला एक संशय आहे, कारण मला त्या दोन विषयाची माहिती नगरपंचायत आणखीही दिलेली नाही, त्यामुळे शंभर टक्के त्या खात्यामध्ये भ्रष्टाचार झाला असेल असं माझं एक संशय संशय आहे.
आता काय तुम्हाला हमी दिली?
अ, सोमवारपर्यंत राहिलेल्या मुद्द्याची मला पूर्ण माहिती अ, पोहोचणं पोहोचता कर करतो असं मुख्याधिकारी यांनी लेखी दिलेली आहे मला, त्यामुळे मी आज माझं उपोषण माघारी घेतलेलं आहे.
माहिती नाही मिळाल्यास?
माहिती नाही मिळाल्यास तर अ, मी पुढे म्हणजे अ, वरिष्ठ अधिकाऱ्याकडे अ, म्हणजे न्याय मागण्यासाठी किंवा माहिती मागण्यासाठी आणि चौकशीसाठी जाणार आहे, जेणेकरून देवणीकरांना कळलं पाहिजे की कुण्या गोष्टीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. त्यामुळे मी माझं एक कर्तव्य आहे प्रत्येक नागरिकापर्यंत ज्या जागी भ्रष्टाचार झाला आहे ते उघड करून दाखवणे, त्यामुळे मी पुढील कारवाई हे वरिष्ठ अधिकाऱ्याकडे म, जाणार आहे.